रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजचे कार्यकारी संपादक इम्रान शेख यांचा वाढदिवस साजरा व नवनवीन पदाधिकारी नियुक्ती संपन्न. 26 एप्रिल 2025 रोजी निर्भीड ज्योत पत्रकार फाउंडेशनचे नाशिक जिल्हा अध्यक्ष तथा रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजचे कार्यकारी संपादक माननीय इम्रान शेख यांचा वाढदिवस निर्भीड ज्योत पत्रकार फाउंडेशनच्या ऑफिस येथे साजरा करण्यात आला. यावेळी निर्भीड ज्योत पत्रकार फाउंडेशनचे पदाधिकारी व प्रतिनिधी उपस्थित होते. सर्वांनी इम्रान शेख यांना शुभेच्छा दिल्या. त्यानंतर सर्वांनी स्नेहभोजनाचा आस्वाद घेतला. सर्व पदाधिकारी यांचा वाढदिवस निर्भीड ज्योत पत्रकार फाउंडेशनमार्फत साजरा करण्यात येतो. त्यामध्ये निर्भीड ज्योत न्यूज, निर्भीड पोलीस टाइम्स न्यूज, रोखठोक पोलीस टाइम्स न्यूज, रोखठोक रणरागिणी न्यूज प्रतिनिधी यांचा पण वाढदिवस साजरा करण्यात येतो. सर्वांनी जिल्हाप्रमुख इम्रान शेख यांना शुभेच्छा दिल्या. त्यानंतर नवीन पदाधिकारी यांची नियुक्ती माननीय योगेश घोलप यांच्यामार्फत करण्यात आली. कविता नवाळे यांची रोखठोक रणरागिणी न्यूज क्राईम संपादिकापदी निवड केली. ते क्राईम रिपोर्टरचे काम पाहत होते. त्यांचं काम पाहून त्यांना पुढील जबाबदारी देण्यात आली. श्रीमती निलिमा घोलप यांची रोखठोक रणरागिणी न्यूज कार्यकारी संपादिकापदी नियुक्ती करण्यात आली. तसेच सुनीता केदारे यांची निर्भीड ज्योत अन्याय अत्याचार निर्मूलन संघाच्या उत्तर महाराष्ट्र महिला सचिवपदी, तर माननीय प्रकाश गांगुर्डे यांची निर्भीड ज्योत न्यूजच्या संपादकपदी, निर्भीड पोलीस टाइम्स न्यूज संपादकपदी संदीप काकड, तर निर्भीड पोलीस टाइम्स न्यूज निवासी संपादकपदी मनीष मुथा यांची नियुक्ती करण्यात आली आहे. सर्व नियुक्ती या संस्थापक तथा मुख्य संपादक योगेश घोलप यांच्या हस्ते करण्यात आल्या. याप्रसंगी योगेश घोलप, इम्रान शेख, प्रकाश गांगुर्डे, वसीम झारा, परवीन बागवान, निलिमा घोलप, सुनीता केदारे, कोमल गांगुर्डे, कविता नवाळे, अनिता देशमुख, मनीष मुथा, मनोज भावसार आणि डॉक्टर संदीप काकड इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी संदीप काकड, नाशिक.